आज 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या इथे जमलेल्या सर्व बालमित्रांनो, जमीन उद्ध्वस्त झालेल्या महामानवतेचे पुन्हा उत्खनन करून ज्ञान, जिद्द, त्याग आणि नवक्रांतीचा हिमालय उभा करणारे विश्ववंदनीय परमपूज्य महामानव बोधिसत्व डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्रिवार विनम्र अभिवादन करते. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का कोण होते डॉ.बाबासाहेब आंबेडकर? कोण होते बरं? जगातला असा एकमेव व्यक्ती ज्यांचा वादविवाद ऐकण्यासाठी शहरातील नामवंत न्यायाधीश जातीने हजर राहायचे. विद्वत्तेचे कायदे पंडित होते आंबेडकर. मित्रांनो, ज्याला दुःखातून सुटका पाहिजे असेल त्याला अगोदर लढावे लागेल आणि ज्याला लढावे लागेल अगोदर त्याला शिकावे लागेल. ज्ञानाशिवाय लढलो तर पराजय निश्चित आहे. मित्रांनो, गुलामाला गुलामीची जाणीव करून दिल्याशिवाय तो बंड करून उठणार नाही, उठणार नाही. तुमच्या आमच्या जीवनाच्या उद्धारासाठी मोलाचा मूल मंत्र बाबांनी दिला. आपल्या सर्वांचे जीवनमान सुखी संपन्न व्हावे यासाठी बाबासाहेबांनी अपार कष्ट केले, संघर्ष केला, त्याग केला आणि त्याग केला, संघर्ष केला. अशा या महामानवास कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. शेवटी शेवटी 6 डिसेंबर 1956 साली वेळ कशी ती हेरली, दुष्ट काळाने भीमरायाची प्राणज्योत ती चोरली, प्राणज्योत ती चोरली. जाता जाता एवढेच सांगते की, जाता जाता एवढेच सांगते की, होता सिंहासारखा आमचा बाबा, होता सिंहासारखा आमचा बाबा, नव्हती त्याला कोणाची भीती, नव्हती त्याला कोणाची भीती. होऊन गेले वर्षे जरी किती, होऊन गेले वर्षे जरी किती, आजही आम्हाला बोलावते चैत्यभूमीची माती, आजही आम्हाला बोलावते ती चैत्यभूमीची माती.